नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल जो मी व्हिडिओ अपलोड केला आपल्या हरभऱ्याला, ज्या की ब्याण्णव अठराला छप्पन दिवस कंप्लीट झालेले आहे आणि फुलाची संख्या वाढली, तर मला धनंजय सरांची कमेंट आली की फवारणी मारताना आपल्याला साप दिसतात का, म्हणजे हरभऱ्यात, तर काय दक्षता घ्यावी याच्यावर व्हिडिओ बनवा. तर आज आपण व्हिडिओ बनवूया शेतकरी मित्रांनो. नुसतं फवारणी मारताना नाही तर वेगवेगळे कामं आहे आपल्या शेतामध्ये, तर त्याच्यातही आपल्याला सरप दिसू शकते. तर बघा, व्हिडिओ आपला लंबा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो, कारण की हे माहिती प्रत्येक शेतकऱ्यांना, ताईंना, दादांना, काकूंना, मावशींना असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि सर्पाची ओळखही असणे आवश्यक आहे की हा सर्प विषारी आहे का बिनविषारी आहे. तर बघा, व्हिडिओला स्टार्ट करूया शेतकरी मित्रांनो. तर चार साप आहे शेतकरी मित्रांनो आपल्या परिसरात राहणारे, आपल्या घरात निघणारे, आपल्या जंगलात निघणारे. तर बघा, सर्वप्रथम आपण शेतातनी काम जेव्हा करतो तर कोणती काळजी घ्यावी. बघा, चार साप असतात. पहिला साप आहे शेतकरी मित्रांनो नाग, याला प्रॅक्टिकल कोबरा असे म्हणतो. तो फन काढतो, ह्या विषारी साप आहे. कोणताही साप तुम्हाला फन काढताना दिसला, त्याच्यात ह्या याचे कलर वेगवेगळे आहे, ब्राऊन, गहू कलर, ब्लॅक, ब्लॅक हिरवट याचा असा दिसतो. यानं जर फन काढले तर समजून जायचं ह्या विषारी साप आहे, याच्यापासून सावध राहा. ह्या स्वतःहून चावत नाही शेतकरी मित्रांनो. आपण त्याला जर त्रास दिला, आपला चुकून त्याच्यावर पाय पडला तर ह्या आपल्याला चावल्याशिवाय सोडत नाही बाईट. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं जहर असते. याचं जहर आपल्या ब्रेनवर जास्त असर करते, मळमळ होणे, उलटी येणे आणि गुंगी येणे असं या जहराचं एक वैशिष्ट्य आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या झाला सरप. आपण जर शेतामध्ये काम करत असतो तेव्हा गमबूट घाला शेतकरी मित्रांनो. हा साप शेतातही राहतो, घरी पण निघतो, कुठेही निघतो ह्या साप. आणि खास करून आता हिवाळ्यात रब्बी हंगामात गव्हाचे ओलीत चालू आहे. गव्हाचे पटपाणी देता तुम्ही, आवानी पायाने राहता शेतकरी मित्रांनो, म्हणजे बूट नाही राहत. तुम्ही बघतच आहे ओलीत करताना, बघा पायात काय आहे नाही. आणि गहू मोठा आहे, गव्हातनी दुरून साप येताना दिसत नाही, आपण तसंच राहतो. तर तो आवाज नाही करत, सुरसुर वाजलं तर ऐकू आलं तर बरं, नाहीतर बाईट झाल्याशिवाय राहत नाही, चुकून पाय पडला तर. तर तुम्ही मला आता बघितलंच आहे शेतकरी मित्रांनो, शीप उचलताना गव्हातनी माझ्या पायात बुटा आहे, लहान लहानच गहू आहे पण तरी मी बूट घातलेला आहे. तर तुम्ही ग-, गव्हाचं ओलीत करतानाही बूट घाला.
आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आता तुरी सोंगाले आलेले आहे. तुरी सोंगताना जेव्हा तुम्ही पेट्या उचलाले जाहान, भोवरी बांधाले जाहान, म्हणजे भोवरी लावाले जाहान, तर पेटीखालीही सरप असू शकतो. पेटी उचलताना तर तुम्ही पेटी हळूच उचला, याच्यावर खालतं पहा सरप आहे का, तर याच्यामध्ये नाग असू शकतो, घोणस असू शकते, कॉमन क्रॅप असू शकते. पुरुषे फार कमी आहे, आपल्या परिसरात राहत नाही, पण तो पण विषारी आहे. चारच साप आपल्या अवतीभोवती राहतात. तर बघा, आता पहिला नाग झाला, दुसरा आहे आपला घोणस. ह्या जो घोणस आहे बघा, घोणस चार, याचे कलर बघा, चार कलर वेगवेगळे आहे. तुम्हाला अजगर सारखे दिसेल. तर अजगर सारखा जर दिसला, अजगर वेगळा आहे, अजगर बिनविषारी आहे शेतकरी मित्रांनो. पण हे बघा चार घोणस वेगवेगळे ठिपके आहे, वेगवेगळे डिझाईन आहे, हे अशा प्रकारचे घोणस आहे. तर असा जर तुम्हाला घोणस दिसला, ठोकळ शेपूट बारीक, तर समजून जायचं यानं जास्त फुसकारला तर समजून जायचं हे घोणस आहे, हे विषारी साप आहे शेतकरी मित्रांनो. हा पहिले आपल्याला चेतावणी देते का माझ्यापाशी येऊ नका, फुसकारतो. आणि यस आकार जर त्यानं काढला म्हणजे गुन्हाही घालतो आणि यस आकार काढून घेतो. जसा यस आकार काढला समजून जायचं ह्या बाईट करायला तयार आहे, याच्यापासून दूर राहा शेतकरी मित्रांनो. ह्या बाईट अडीच ते दोन फुटापर्यंत ह्या बाईट करू शकतो. तुम्ही त्याच्यापाशी गेले ते अडीच ते तीन फुटापर्यंत ह्या उछलांग मारतो शेतकरी मित्रांनो. ह्या जर जास्त घुसेल असेल तर त्याच्यापासून सावध राहा. आणि याच्या जहरमध्ये हिमोटॉक्सी असते. हिमोटॉक्सी म्हणजे कसं रक्तप्रवाह होतो आणि स्किन सडते शेतकरी मित्रांनो. तुम्ही स्किनवर बघतच आहे. तर बघा, हा आहे तो घोणस, तुम्ही मगाशी बघितलेलाच आहे आपला कोब्रा म्हणजे प्रॅक्टिकल कोब्रा. आता ह्या घोणस बघा, ह्या पण आपल्या गावातनी ओलीत करताना दिसतो शेतकरी मित्रांनो. आपल्या घरी पण निघू शकतो, कुठेही सरप निघू शकते. तिसरा आहे मन्यार. ह्या दोघांपेक्षा खूप जास्त पाच ते दहा पट विषारी. याचा बाईट वैकू नाही येत, मच्छर डसल्यासारखा बाईट असतो. तुम्ही बघा, मन्यार ही वेगवेगळा आहे, याच्यात कवड्या मन्यासारखा दिसतो. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसलेला आहे. पण मन्यार कसा ओळखायचा आहे बघा, ब्राऊन, ब्लॅक ब्लॅक, पूर्ण काळा, पांढऱ्या पट्ट्या, त्याचं टोन लंबुईक, तर अशी त्याची ओळख आहे शेतकरी मित्रांनो. ह्या संध्याकाळी लंबा असतो, ह्या तीन ते चार फुटापर्यंत आपल्याला दिसतो. ह्या जितला लहान राहतो तितलाच विषारी राहतो, मोठा राहतो तितलाच विषारी राहतो, पण जितला लहान तितला भयानक विषारी. तर बघा ह्या सरापाचं वैशिष्ट्य आहे की ह्या संध्याकाळीच निघतो आणि याला गरमी खूप पसंत आहे. म्हणजे आपली जर गद्दी वद्दी राहिली तर यातले गरमी खूप पसंत आहे. आणि याला जर आपल्याला धक्का झाला, वजन जर पडलं तर ह्या बाईट केल्याशिवाय सोडत नाही. आणि याच्यात झोप येणे, थंडी लागणे, गुंगी येणे, मळमळ होणे, उलट्या येणे, रक्ताच्या उलट्या येणे, असं ह्या म्हणजे ह्या सर्पातनी हे न्यूरोटॉक्सिस आहे. पण तीव्रता जास्त आहे नागापेक्षा, याच्या विषाची फास्ट कार्य करते. तर तुम्ही जितले शांत राहाल तिथलाच आपला जीव वाचण्याचे चान्सेस आहे शेतकरी मित्रांनो. तर असं रिसर्चमध्ये आलं आहे की बाईट झाल्यानंतर माणसाचा जीव अर्ध भीती कारणच जातो, कारण की जिथला माणूस भीतो तिथलाच घाम फुटते माणसाचा आणि तिथलाच शरीरात ब्लड सर्क्युलेशन होते, फास्ट होते. जिथलं फास्ट होईल तिथलं माणूस म्हणजे ब्रेनपर्यंत एकदा विष गेलं का माणूस डेड झाला. तुम्ही भीती भीती असली पाहिजे, पण आपला जीव वाचवण्यासाठी थोडंसं शांतही असणं गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. भीती असणे हे फार चांगले लक्षण आहे, पण एकदमच भीती नको का जेणेकरून आपल्या जीवालाही धोका होईल, नाही का. तर दुसरी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, फुरसे हा दुसरा साप आहे, चौथ्या नंबरचा साप आहे. ह्या आपल्या परिसरात फार कमी राहतो, ऐंशी पंच्याहत्तर टक्के फार दिसतच नाही, पंधरा वीस टक्के दिसला तर दिसला आपल्या परिसरात. ह्या टेकडी विभागात, खडकाळ गोट्या टेकड्या भागात म्हणजे सपा कोरडी जागा पाहिजे याले राहाले, ह्या फार कमी आहे. याच्यामध्ये ही हिमोटॉक्सिन नावाचं जहर आहे. तर सहसा आपल्या म्हणजे चार सापापैकी तीन साप आपल्या मानवच्या अवतीभोवती आपल्या परिसरात दिसतो शेतकरी मित्रांनो. आपण जिथं राहतो आपली वस्ती आहे, मानव वस्तीमध्ये आपल्याला तो दिसून येते. हे तीन साप जास्त करून कोणते कोणते, प्रॅक्टिकल कोबरा, कॉमन क्रॅप म्हणजे मन्यार आणि दुसरा आहे घोणस म्हणजे रसल स्वायपर. तर हे साप आपण अशी दक्षता घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. आणि एक तर मी सांगितलंच नाही की तुम्ही मोटर लावायला जाता, प्रत्येक शेतकरी मित्रांनो मी सांगतो, तुमची जर पेटी खालतं असेल, निंबावर अशी टांगून असेल तर तुम्ही जे चेंज करून टाका, कारण की खूप महत्वाचं आहे. त्याच्यातही सरपत असते, तिथेही तुम्ही दक्षता घ्या शेतकरी मित्रांनो. एक तर मोटर जडेल स्पार्किंग होईल, नाहीतर आपला जीव जाईल, सरप तर जातोच करंट लागून. कसे सर्व असे हादसे झालेले आहे शेतात, शेतकऱ्यांच्या शेतात. नुसतं शेतातच काळजी घ्यायची नाही शेतकरी मित्रांनो. तर दुसरी गोष्ट आहे, आपण जेव्हा रात्रीला मोटर लावतो, आपल्याला सकाळी यायचं राहते शेतकरी मित्रांनो, घाई घाई शेतातनी मोटर बंद करायची आहे बा, जास्त पाणी होईल तर घाई घाई बूट घालतो, तर घाई घाई बूट घालू नका, पहिले चेक करा त्याच्यामध्ये आहे का नाही. रात्रीला तर येऊन तर नाही बसला त्याच्यात. आणि गाडी चालू करताना पुन्हा गाडी चालू करताना ते गाडी म्हणजे चेक करून घ्यायची, खास करून तो ज्युपिटर, त्या ज्युपिटरच्या याच्यात राहते शेतकरी मित्रांनो, हँडलमध्ये तिथं जागा आहे, खास करून टू व्हीलर मोठी आहे आपली होंडाची, त्याच्यातही राहते, चेक करत जा. आणि उरली आपली फोर व्हीलर, फोर व्हीलरच्या खाली जिथे पार्क केली आहे घरी तिथे असं चेक केल्यानंतर तेव्हाच आपण गाडी चालू करायची आणि आपल्या शेतात यायचं. आणि शेतात आल्यानंतर आपण धुऱ्यावर गाडी ठेवतो शेतकरी मित्रांनो, आणि घरी जायच्या अगोदर म्हणजे त्याला पाहायच्या अगोदर पहिले पाहून घ्यायचं कुठे सरपता आला तर नाही, आपलं काम निपटून झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो.
तर तुम्हाला सर्पबद्दल माहिती मिळालीच आहे शेतकरी मित्रांनो, आणि कशी दक्षता घ्यावी कशी नाही आणि सरप कसे ओळखायचे हे पण सांगितलेलं आहे, मी स्क्रीनवर बघितलंच असेल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली, इव्हन म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्ही आता घरचे आई, ताई, काकू, वहिनी जेव्हा तुम्ही असे घरचे महिला झाडझूड करत असेल, झाडझूड म्हणजे सकाळी सुटतात, सकाळी सकाळी झाडझूड झाडझूड करतानाही घरच्या महिलांना सांगा की याच्यातही सरप राहू शकतो, बुटात असे हातची झालेली आहे का. सकाळी सकाळी महिला झाडझूड उठायला आली आणि सरप त्या बुटामध्ये होता आणि अशी घटना घडली. तर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर पहिले चेक करत जा, नंतर झाडझूड करत जा. घरातल्या महिलांनाही सावध करा शेतकरी मित्रांनो, नाही का. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कमेंटद्वारे सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. तर धनंजय सर, मी व्हिडिओ बनवला आहे, नक्की या तुमच्या जर ग्रुप असेल व्हॉट्सअप ग्रुप याच्यावर शेअर करा आणि लाईक कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता. धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.